मित्रांनो, शेटला तर ओळखत असून शेट आपले पिरवाड्याचे मोठे शेट आहे. शेटची धावण दाखवून द्या. खूप अशी मोठ्या बैला आज शेटने इथं उपलब्ध केलेला आहे. तर शेट, किती किती दात आहे?
ही सहा सहा दात.
सहा सहा दात आहे. कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
सर्व कामाला चालू शेतीच्या.
शेतीच्या सगळ्या कामाला चालू आहे. कोणती जातची शेटी?
ही गावरान.
गौरान बेले पाहू शकता तुम्ही, व्हाईट कलरमध्ये खूप अशी चांगली जोडी दिसायला. काय किंमत ठेवली यांच्या?
सांगायला एक पाच आहे.
सांगायला एक पाच आहे. आपल्या सबस्क्रायबांसाठी कमी जास्त?
91,000ला देऊन.
91,000 रुपयाला आपल्या सबस्क्रायबांना जोडी भेटणारे, पाहू शकता तुम्ही. तर शेट, तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या.
गाव पिरवडा, मोबाईल नंबर 9579269320.
मागून दाखवून द्या. सगळ्या बैलांबद्दल आम्ही तुम्हाला माहिती देणार आहोत.
हम्म, हम्म. चला. काही नाही.
तर धन्यवाद.
हां.
नमस्कार मित्रांनो, ही दुसरी जोडी आहे, याच्याबद्दल पण शेट आपल्याला माहिती देणार आहेत. तसेच किती किती दात आहे?
ही करदात आहे.
दोन्ही पण करतात?
हा.
कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
सर्व कामं चालू शेतीचे.
सगळं कामाला चालू आहे. कोणती जातची शेती?
ही गावरान आहे तुझ्या.
गौराने पाहू शकता तुम्ही, खूप अशी चांगली जोडी आहे. आणि काय किंमत ठेवली यांच्या?
ही सांगायला एक पंचवीस आहे.
सांगायला एक पंचवीस आहे. आपल्या सबस्क्रायबांसाठी कमी जास्त?
एक दहा देऊन टाकू.
एक दहाला आपल्या सबस्क्रायबांना जोडी भेटणार आहे. तर मागून दाखवून द्या जोडी.
इधर घुमाले का?
ही दुसरी जोडी घे.